नमस्कार, Vidya's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज करंजी करंज्या बनवायच्या आहेत. तर तिळाच्या, गऱ्याच्या आणि खोबऱ्याच्या करंज्या आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी त्यासाठी पिठी साखर आपण बारीक करून घेतलेली आहे. हे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेले आहेत. बडीशोप बारीक करून घेतलेली आहे, इलायची, मनुके आणि आपण एक गुळाचा ढेप घेतलेला आहे, तो पावशेर आहे.
इलायची.
सर्वात आधी आपल्याला एक किलो गरा भाजून घ्यायचा आहे. दोन मोठे चमचे तूप टाकत आहोत.
तेवढंच टाकतो
त्याला चांगल्या प्रकारे मिसळून घ्यायचं आहे. तीन चमचे खोबरं टाकायचं आहे.
ड्रायफ्रूट
एक मोठा चमचा ड्रायफ्रूट टाकायचा आहे.
थोडासा
तुम्ही आणखीन ॲड करू शकता तुमच्या मनाप्रमाणे. बडीशोप एक मोठा चमचा, विलायची बारका चमचा.
भाजून घ्यायचं
आता सर्व चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे.
लाल जरा बाकराचा.
बाकराचा कलर लाल येऊस्तर सारखे हलवत राहा. आता थोडासा कलर चेंज होत आहे. हा एक किलो गरा होता, त्याप्रमाणे अर्धा किलो बारीक केलेली साखर टाकलेली आहे. तुम्ही चवीनुसार मतलब याला काय म्हणते. आता बाकरामध्ये मनुके टाकून घ्यायचे आहे वरून आणि पुन्हा हलवून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. हा आता बाकूर तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. जशा प्रकारे आपण बाकूर भाजून घेतला आहे त्याच प्रकारे तीळ पण भाजून घ्यायचे आहे चांगल्या प्रकारे.
आणि ह्या तिळाचं प्रम प्रमाण एक किलो एक किलोचं घेतलेलं आहे. एक किलोच्या तिळाच्या करंज्या करायच्या आहेत, त्यामुळे अशा प्रकारे लाल जरद होऊस तर तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळाच्या करंज्या करण्यासाठी हे तीळ भाजून घेतलेले आहेत अशा प्रकारे. खोबऱ्याच्या करंज्या करण्यासाठी खोबरं भाजून घेतलं जात आहे. चांगल्या प्रकारे हे ब्राऊन कलरचं होऊस तर भाजून घ्यायचं. हे अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहे खोबरे. बघा अशा प्रकारे खोबरे भाजून घ्यायचे आहे. आता तिळाच्या करंजीसाठी आपल्याला त्यात गूळ टाकायचा आहे, त्यामुळे हा बारीक करून घ्यायचा आहे गूळ.
तुमच्या आवडीनुसार.
पाव किलो गुळाची ढेप घेतलेली आहे. तुम्हाला आवडेल तसं लागेल तसं गूळ टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तिळाचा बाकूर करण्यासाठी एक चमचा बारीक केलेली बडीशोप आणि एक चमचा बारीक केलेली इलायची आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. आता मिक्सरमध्ये एक चमचा एक चमचा बडीशोप बारीक केलेली आणि इलायची बारीक केलेली टाकायची आहे. त्याचप्रमाणे आपण जो बारीक केलेला गूळ के टाकला होता तो पण टाकायचा आहे. आता हे मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व मिश्रण बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तिळाचा बाकूर रेडी झालेला आहे. यात आपण ड्रायफ्रूट्स वरून पण टाकू शकतो. अशा प्रकारे मी वरून ह्यात ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. ह्याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला खोबऱ्याचा बाकूर तयार करायचा आहे. दोन कप पिठी साखर बारीक करून घेतलेली आहे. एक चमचा पिठी साखर आणि नारळाचा बाकूर टाकलेला आहे. आता ह्याला चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे. एक मिक्सरमध्ये एक एकदाच हलवून घ्यायचं आहे, जास्त पण आपल्याला ह्या हे बारीक करून घ्यायचं नाहीये. हे बघा अशा प्रकारे एकदाच बारीक करून घेतलेलं आहे.
मिक्सरमध्ये.
जर आपण जास्त बारीक करून घेतलं तर त्यातून तेल निघते, नंतर आपल्याला करंजी करताना प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे आपण एकदाच बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे खोबऱ्याचा बाकूर तयार झालेला आहे. यात तुम्ही वरून ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. आता ह्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणे. खोबऱ्याचा बाकूर रेडी आहे. आता आपल्याला करंजाचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला सर्वात आधी पीठ चाळून घ्यावे लागेल. अशा प्रकारे चाळून घ्यायचे आहे. गऱ्याच्या करंजा, तिळाच्या करंजा आणि खोबऱ्याच्या करंजा करायच्या असल्यामुळे अर्धा किलो मैद्याचं पीठ चाळून घेतलेलं आहे. यात आपण यात आपल्याला दोन मोठे चमचे तूप टाकायचे आहे. यात तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणे. लागेल तसे पाणी टाकून मिक्स करून घेणे. मैद्याचे पीठ जास्त पातळ होऊ द्यायचे नाही. अशा प्रकारे पीठ तिंबून घ्यायचे आहे. दहा मिनिटे ह्याला झाकून ठेवायचे आहे. दहा मिनिटं झालेले आहेत. पीठ मुरलेलं आहे. आता आपल्याला याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मोठे करेलीस का गं?
काढता येतं ते.
आता आपण करंजी तयार करूयात. जाड पण नाही आणि पातळ पण नाही, अशा प्रकारे करून घ्यायची आहे. मला टाकायचे आहे अशा प्रकारे. गऱ्याचा बाकूर आपल्याला त्यात टाकायचा आहे. करंजी फुटू नाही म्हणून करंजी फुटू नाही म्हणून साईड साईडला पाणी लावू शकता. अशा प्रकारे करंजी रेडी झालेली आहे. दुसरी करूया. अशा प्रकारे मीडियम साईज पुरी लाटून घेणे. हे बघा अशा प्रकारे. आता ह्या तिळाचा बाकूर टाकलेला आहे व ह्या फुटू नाहीत म्हणून त्या कडेला पाणी लावून घ्यायचे आहे. रेडी आहे तिळाची करंजी. अशा प्रकारे दुसरी पण करूया आपण. अशा प्रकारे प्रेस करून घेणे. अशा प्रकारे तयार आहेत आपल्या तिळाच्या करंज्या. आता आपण नारळाच्या करंज्या करूयात. अशा प्रकारे लाटून आपण नारळाची तयारी नारळाची करंजी करण्यासाठी अशी लाटी तयार करून आपण दोन एक चमचा त्यात टाकायचे आहे प्रमाण. त्यात पाणी लावून, कारण फुटू नये.
थोडं थोडंसं प्रेस करावे. याप्रमाणे प्रकारे लाटून घ्यायचे आहे. हे अशा प्रकारे. हे बघा किती सुंदर करंज्या झालेल्या आहेत सगळ्या तिळाच्या, नारळाच्या. हे बघा किती सुंदर करंज्या झालेल्या आहेत तिळाच्या, खोबऱ्याच्या आणि गऱ्याच्या. आता ह्या आपल्या स सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. ही बघा मी केलेली आहे गोल गोल. आता आपल्याला तळून घ्यायच्या आहेत करंज्या. तेल गरम झालेलं आहे, मीडियम फ्लेमवर करंज्या तळून घ्यायच्या आहेत.
मस्त तळल्या.
करंज्या हे बघा ब्राऊन कलरच्या होस्तळ तळल्या गेल्या आहेत. बघा अशा झाल्यानंतर बघा अशा प्रकारे तळून घ्यायचे. सर्व बाकराच्या करंज्या तळून झालेल्या आहेत. आता आपण तिळाच्या करंज्या तळून घेऊयात. तिळाच्या पण करंज्या आपण तळून घेतलेल्या आहेत. आता आपण खोबऱ्याच्या करंज्या तळून घेऊयात. हे अशा ब्राऊन होऊस तर तळून घ्यायच्या आहेत करंज्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर करंज्या झालेल्या आहेत गऱ्याच्या, खोबऱ्याच्या आणि तिळाच्या. तुम्हाला जर आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.